या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी ओबीसी महिला आणि सर्वसाधारण महिलांसाठीची आरक्षण सोडत पुन्हा एकदा सोमवारी 17 नोव्हेंबर रोजी निघणार आहे. राज्य निवडणूक आयोगानं या सोडतीमध्ये प्रभाग क्रमांक 24 मधील एक जागा सर्वसाधारण तर दुसरी ओबीसी महिलेसाठी राखीव केली आहे. ओबीसी महिलांच्या 5 जागांसाठी 16 प्रभागातून चिठ्ठ्या काढण्यात येणार आहेत. राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार मंगळवारी 11 नोव्हेंबर रोजी आरक्षण सोडत काढण्यात आली होती. मात्र राज्यातील 8 महानगरपालिकेतील महिला आणि ओबीसी महिलांची आरक्षण सोडत नव्यानं सोमवारी 17 नोव्हेंबर रोजी काढण्याचे आदेश आता देण्यात आले आहेत. त्यानुसार सोमवारी सकाळी 10:30 वाजता हुतात्मा स्मृती मंदिरामध्ये आरक्षण सोडतीचा कार्यक्रम होणार आहे. महापालिकेमध्ये एकूण 102 सदस्य आहेत. यातील 27 जागा ओबीसींसाठी आरक्षित आहेत. यामध्ये कोणताही बदल करण्यात आला नाही. या 27 जागापैकी 50% प्रमाणे ओबीसी महिलांसाठी 14 जागा आरक्षित होणार आहेत. त्यामध्ये प्रभाग क्रमांक 24 मधील एक जागा ओबीसी महिलेसाठी थेट राखीव करण्यात आली आहे. हा प्रभाग 4 सदस्यांचा आहे. त्यातील दुसरी जागा सर्वसाधारण म्हणून घोषित करण्यात आली. ओबीसी महिलांच्या आता उर्वरित जागांसाठी आरक्षण सोडत निघणार आहे. तेव्हा या आरक्षण सोडतीकडे आता अनेक दिग्गजांचं लक्ष लागून राहिलंय.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.